ते दुसरं वाला चिकन केलं आणून
मिक्स केलं.
ते कसं कसं आणलंय काय माहित.
लगेच.
एक ते.
दिवसाची सुरुवात तरी छान नाश्ता करून झाली, जो की आयता मिळाला होता. घरातली सगळी कामं करून निवांत बसले होते आणि माझं आणि आहोंचं बोलणं सुरू होतं गिफ्टबद्दल. मी मजाक मजाकमध्येच गिफ्ट मागत होते. आहोंना प्रश्न पडला होता की नेमकं गिफ्ट काय द्यावं, म्हणून यांनी रील्सला कधीतरी बघितलं असेल की अशा चिठ्ठ्या वगैरे केलेल्या, म्हणून त्यांनी पण चिठ्ठ्या केल्या होत्या. आणि या चिठ्ठ्यांनी माझाच पचका केला आहे, जो की पुढे दिसेल तुम्हाला. मला गिफ्ट नाही द्यावं लागणार, त्यामुळे आहोंची खुशी बघा आता. बघितली ना मागची क्लिप? आमच्या घरामध्ये दिवसातून एकदा तरी असं वातावरण असतंच असतं. खरं तर मी ही क्लिप ॲड करणार नव्हते, पण जस्ट कॉमेडी म्हणून केली आहे बरं का. आहोंची एवढी सगळी खुशी का सुरू होती, तर त्या चिठ्ठीमध्ये मला शंभर रुपये लागले त्यामुळे. तिथलं सगळं आवरलं आणि मस्त जेवण केलं. जेवणामध्ये होतं दही, शेंगदाण्याची पोळी, आळूवडी, चिवडा, पेरू आणि केक. खूप काही होतं ना. <laughs> नंतर आमच्या दीर लोकांनी काढलं होतं हे मधाचं पोळं. आठवड्यातून महिन्यातून एकदा तरी कोण ना कोण तरी मधाचं पोळं काढतात, जो की एकदम प्युअर देशी मध आहे. बाहेर जे विकत मध भेटतं त्यामध्ये काही ना काही मिक्स केलेलं असतं, केमिकल म्हणा, गुळ म्हणा आणि बऱ्याच गोष्टी मिक्स केलेल्या असतात. पण हे एकदम प्युअर आहे. आणि मला मध चमच्याने वगैरे नाही, पण अशी बोटानेच खायची सवय आहे. तुम्ही मला अगोरी म्हणा नाही तर काय पण म्हणा, मध मी असा बोटानेच खाते, नाहीतर मध खाल्ल्यासारखं नाही वाटत बरं का. आणि खरं तर जास्ती मध खाल्ल्यानंतर पण तोंड खूप असं गोड गोड गुळचट गुळचट होतं. दिवस मावळताना मी आणि आहो गावामध्ये गेलो होतो. खरं तर Birthday घरी सेलिब्रेट करायचा आधी काही फिक्स नव्हतं, आम्ही कॅफेमध्ये करणार होतो. नंतर मग घरचे सगळेच म्हणाले की घरी सेलिब्रेट करूया, म्हणून मग परत घरी करायचं फायनल केलं. मग डेकोरेशनचं काही सामान नव्हतं, त्यामुळे मग ते घेण्यासाठी गेलो होतो. आम्ही आधी केकची ऑर्डर वगैरे दिली नव्हती, पण तरीही आम्हाला पायनॅपल फ्लेवरचा फ्रेश केक भेटला. गावाकडच्या केकची टेस्ट काही ठीकठाक नसते, आता याची बघूया कशी आहे. Birthday म्हणला की काहीतरी स्पेशल मेन्यू आलाच ना, म्हणून मग नाही होय नाही होय करत करत बिर्याणीचा बेत केला होता. नाही म्हणलं तर चाळीस एक माणसांची बिर्याणी बनवायची होती, ती काय आपल्याला जमणार नाही, म्हणून मग आचार्याकडूनच बनवून घेतली होती. बाहेर बिर्याणी तयार होत होती आणि आतमध्ये आहोंचं आणि दादांचं हे फुगे फुगवायचं सुरू होतं. आणि खरंच सांगते, कोणाचा Birthday असू दे किंवा दुसरा कुठला कार्यक्रम असू दे ज्यामध्ये फुगे लागणार आहेत, तर मेन म्हणजे तो फुगे फुगवायचा पंप शंभर टक्के पहिला घ्यावा असं मी तरी म्हणते, कारण फुगे फुगवताना हालत खूप बेकार होते बरं का. आमच्या आधी लक्षात आलं असतं तर आम्ही तो पंप घेतल्याशिवाय आलो नसतो, पण ऐन टायमाला काही गोष्टी लक्षात येत नाहीत, ते नंतरच लक्षात येतात. असो, डेकोरेशन करताना इकडे मी पण आहोंना थोडीशी मदत करायला आलेले, आता एकटेच काय काय करणार म्हणून. आहोंना याआधी मी डेकोरेशन करताना वगैरे असं कधी बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच बघतीये. सगळं झाल्यानंतर मी पण तयार होऊन बाहेर आले होते. आता मी साडीच घातली होती, कशी दिसतीये कमेंट करून नक्की सांगा. आता बड्डेसाठी एवढे सगळेजण आले होते, मला वाटलं नव्हतं की एवढे सगळेजण येतील म्हणून, पण खूप जण आले होते. सासूबाईंनी सगळ्यात पहिले औक्षण वगैरे केलं, भरपूर फोटो काढले, गिफ्ट घेतले सगळ्यांकडून. माझी आजी वगैरे सगळे गावालाच होते, त्यामुळे मी आजीला पण सांगितलं होतं. मग आजी, दुसरी आजी पण आली होती, काकी पण आल्या होत्या, म्हणजे माझ्या घरचे पण, माझ्या माहेरकडचे पण भरपूर जण आले होते, बहीण भाऊ पण आले होते माझे. त्यामुळे दिवसभर नाही पण रात्री खूप भारी वाटत होतं मला तरी. बाकी सगळ्यांनी पण औक्षण करून घेतलं. आता या सासूबाईंनी मला साडी गिफ्ट केली होती, जी की मी रेग्युलर यूज करू शकते अशी, खूप छान आहे बरं का.
जावा उभा राहा. उभा राहा तू इकडं.
केक वगैरे कट करून झाल्यानंतर मस्त सगळ्यांनी केक भरवला. आणि असं काहीतरी स्पेशल मुमेंट असल्यानंतरच मला तरी वाटतं की आपण जास्ती फोटोज काढतो, हो की नाही. आणि माझ्या फॅमिलीमधले सगळेच म्हणजे फॅमिली मेंबर वगैरे पण की असं कुठल्या गोष्टीला नको नाहीत म्हणत की हे नको करू ते नको करू, आता फोटो किती काढते बासके असं तसं अजिबात नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा सासरकडचा लग्नानंतरचा पहिलाच Birthday होता, त्यामुळे मला असं वाटत नव्हतं की सगळे इन्व्हॉल्व होतील. कारण मला वाटायचं आधी म्हणजे सासरी गेल्यानंतर कसं असेल किंवा काय माहेरी जसं celebration होतं तसं तिथे होईल का नाही, पण खूप छान झालं. अगदी तिथल्यापेक्षा जास्ती म्हणायला हरकत नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही बनवली होती, म्हणजे आमचा स्पेशल मेन्यू होता बड्डेचा, ती म्हणजे बिर्याणी. बिर्याणी आणि रस्सा बनवला होता. आणि स्पेशली मला तरी बिर्याणी खूप जास्ती आवडते. सगळं झाल्यानंतर सगळ्यांनी असं बसून मस्त बिर्याणी एन्जॉय केली आणि इतकी टेस्टी झाली होती ना बिर्याणी, खूप जास्ती. आणि आमच्याकडे कोणाचाही Birthday असू दे बरं का, केक असा परातीमध्ये घेऊन वाटला जातो. <laughs> तुमच्याकडे असं असतं का कमेंट करून सांगा, कारण परातच एक घरामध्ये जास्ती मोठी असते ना, दुसरं काय परातीशिवाय मोठं असतं. बिचारा माझा नवरा सगळ्यांना जेवायला वाढायच्या नादात स्वतःच शेवटी जेवायला बसले. असो, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.